कष्ट केलीत माझ्या भीमाने, कष्ट केलीत माझ्या भीमाने, कष्ट केलीत माझ्या भीमाने. टायमिंगच सगळा चुकलाय माझ्या लाईव्हचा. लांबचा प्रवास, त्यात सकाळी लवकर उठलं, कालच्या टायमिंगचा पूर्ण रात्रीचा प्रवास तो थोडा लेट झाला, सगळा गोंधळच उडाला माझा. त्याच्यामुळे काय टाईम ॲडजस्ट होत नाही आहे माझा. बट असो, या सर्वांनी पटापट कनेक्ट व्हा. असं दोन दगडांवरती पाय ठेवला ना तर, असं दोन दगडांवरती पाय ठेवला ना तर मुसीबत हीच येणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कसं झालं आहे, मी डाउनलोड करायला अपलोड करायला व्हिडिओ टाकला आहे, ते चेक करायचं आहे मला VN ॲपमधून. प्लस मी माझी लाईव्ह पण चालू केली, कारण की ते थोडा लेंदी आहे व्हिडिओ, 17-18 मिनिटांचा हळदीचा, तर त्याच्यामुळे थोडं टेन्शन येते मला. बट असो मी करणार आहे. रावण रावण हाय हॅलो, लाईक करो. मी शुभम ओ, मी शुभम ओ, welcome welcome Shubham, स्वागत है आपका. Welcome welcome Shubham, स्वागत है आपका. Welcome welcome back to my. कुठून आहे? मी नवी मुंबईमधून आहे. बरं शुभम, हाय दिलीपवाला, दिलीपवाला नाईस नेम. लाईव्ह लाईक करा यारे पटापट. कुठे आहे तुम्ही सगळे?
किती वाजले?
12.
12. मी बाबूकडे जाऊ?
जा. एकटीच
मग,
जा, बघून ये फक्त आणि सांगायला काय ते. तिथंच थांबतेस का कुठं जातेस ते मला कसं कळणार?
बाबू म्हणजे आपल्या बाबूकडं वरच्या गलीच्या बघ.
हा.
तिथं जर बाबू उठला असेल तर मी खरं.
हां.
बाबू नाही उठला तर जाऊ.
तर परत ये म्हणून बोलते. हां.
जर थांब, पण जर असेल ना बाबू, मी असेल ना बाबू, तर मी तिथंच थांबेल ना.
हां.
तेच पहिले सांगणार, तू परत पहिले सांगशील कुठे गेली, कुठे गेली.
दरवाजा लावून जा.
माहिती आहे. आणि मला भूक पण लागली यार.
हां, मग काय चाय बी पिऊन जाते का अशीच जाते? पहिला बघून ये, मी तो पण चहा बनवते आणि मग चाय बिस्किट खाऊन जा.
नको मला.
का?
नको आहे म्हणते ना.
चाय बिस्किट.
अगं नको आहे म्हणते ना.
चालू कर इथून. नको आहे तर. कुठून आहे दीदी? मी नवी मुंबईमधून आहे. ऋषिकेश, खूप सुंदर दिसतायत तुम्ही. राजेश पाटील, thank you. सर्वांनी लाईक करा यार. लाईक नाही करते तुम्ही, लाईक नाही करते, सपोर्ट नाही करते, असं कुठं असते का राव? Thanks. कशाबद्दल? लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. नवीन असेल तर प्लीज चॅनल देखील सपोर्ट करत चला. जय महाराष्ट्र. मयूर गे बाई, चला मयूर, ओके मयूर. या.
असं थोडी नसतं बाई. चला या चाय प्यायला सगळ्यांनी. पृथ्वीराज पृथ्वी सत्य सत्यवान की जय हो, जय हो, जय हो. सो हॅलो, सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला रे. चल बाबू घेऊन ये बिस्किट घेऊन ये.
केलीच माझ्या अभिमानी. हाय मौसी, कैसी हो आप? नंदूरपते. मी एकदम बढिया बाबा, तू कसं आहे सांग. विजय वाघ पाटील, नमस्कार नमस्कार.
मम्मी, गॅस भट्ट भट्ट असं होतं.
भटकतोय ना, गॅसला बघायला पाहिजे जरासं.
कधी जास्त येतोय, कधी थोडं येतोय, थोडं थोडं येतोय, जास्त येतोय.
हो ना. असंच करतोय तो गॅस. अद्रक कुठे गेला? अद्रक टाकायचं.
उद्या काय तर साखर तेल होतं बघ, साखर होतं. कुठं?
आंखों में डूब जाने तू, एक बार दिल के बच्चों को गैस के पास नहीं छोड़ना चाहिए. हाँ जी, बराबर है. कोकिन कुमार जी, हाय, हेलो, स्वागत है आपका भी. सपोर्ट कीजिए. राइट थिंकिंग आपने बताई है. डेंजरच आहे अद्रक. कुठे राहता शिंदे? मी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमधून आहे. तुम्ही कुठून आहात कमेंट करत चला. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? बाकी काय आणखी म्हणताय? आता मी लाईव्ह घेते ना, तर तिला आता आलाय मस्तपैकी ताल. मग ती अशीच त्रास देत राहणार आहे. तिला माहिती आहे ना आता काहीतरी चालू आहे हिचं. मग कसं हे करायचं, डिस्ट्रॅक्ट करायचं तर असं. मी नवी मुंबईमधून आहे. विजय पाटील, तुम्ही दिल्लीमधून, व्हेरी गुड. भानुदास लोखंडे, हाय. पुणे, पुण्यातून आहात. स्वागत आहे तुमचं देखील दादा माझ्या लाईव्हवरती. माझ्या अभिमानी, कष्ट केले माझ्या. नका रे. नाही झालंय हो. काय करणार, बघताय का कुठं पोरगा असेल तर? एवढं जर बघून पण डोळे जर आपल्याला साबूत नाही तुमचे, तर काय बोलू मी आता या क्वेश्चनवरती काय आन्सर देणार? काय वाटतंय मंडळी तुम्हाला तरी, तुम्ही तरी सांगा, बोला. हे जा तुला घेऊन ये बिस्किट.
मी नाही जाते.
हं?
तू जा. तू जा.
मग राहू दे, जो बिस्किट आहे तोच खा मग, नाहीतर मग घेऊन ये.
आम्हाला दोन पाहिजे. पण नाही पाहिजे. मला स्नॅक्सच पाहिजे. अजून खाणार नाही.
झालंय की दिसतंय ना, हे लहू वाळके जे आहेत ना त्यांना जरा कमी दिसतंय, त्याच्यामुळे म्हटलं बाकीच्यांनी जरा आन्सर करा की तुम्हाला दिसतंय की नाही.
कष्ट केलेत माझ्या. ऑपरेशन ऑपरेशन करायला सांगा त्यांना. नक्कीच.
तुझा स्टूल आहे ग. हा काय?
हा, हेच आणले ते. आणखीन काय?
बरं आहे ना? मम्मा आहे का? मम्मा आहे.
गाव कोणते आहे? नाव काय?
तू काय स्टिक काढून ठेवलेस का काय? स्टिक काढून ठेवले?
काय?
आंबे.
हे? हे?
हो, चहाच करते अद्रक टाकून.
ते अशी बाकी
या चहा प्यायला जाऊ तुम्ही.
ते वेदनांचं फुल काढलंय का? खराबला.